दादासाहेब आपण आजोबा जल्लोष केला विषय काय दिल्ली येथे भारतीय जनता पार्टीच्या सर्वाधिक जागा अठ्ठेचाळीस अशा जागा निवडल्या आणि तिथे भारतीय जनता पार्टीचा मुख्यमंत्री बसणारे आणि भाजपाचं तिथं सत्ता बसल्यामुळे पाचोरा तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आम्ही इथं जल्लोष साजरा केला सत्तावीस वर्षानंतर आपली सत्ता तिथे स्थापन होते काय सांगा भारतीय जनता पार्टीवर प्रेम करणारे लोक आणि भारतीय जनता पार्टीचं केंद्रातलं सरकार नरेंद्रजी मोदी यांच्या माध्यमातून जो झालेला विकास तिथल्या खासदार साहेब मागच्या ज्या लोकसभा निवडणुका झाल्या तिथला एकही खासदार दिल्लीतला पराभूत खासदार निवडून आलेत आणि त्यांच्या माध्यमातून दिल्लीच्या विकासावर जे लक्ष घालण्यात आलं त्याचा हा परिणाम आला नरेंद्रजी मोदी भारतीय भारतीय जनता जनता